नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
सिंधू संकल्प अकादमी सागर एंटरप्राइजेस आयोजित अयोध्या हे नाटक लेखक दिग्दर्शक केदार देसाई, निर्माता प्रणय तेली यांनी रंगभूमीवर आणलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांना घेऊन अयोध्या नाटकाची निर्मिती करण्यात आली आहे. या नाटकाचा पहिला शुभारंभाचा प्रयोग वेंगुर्ला येथील मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात पार पडला. हा पहिलाच प्रयोग हाऊसफुल झाला होता.
डिस्ट्रिक्ट कमिशनर नंतर असतो, त्याआधी मी रामभक्त हिंदू असतो.
पूरे देश की आस्था है कि ये जन्मस्थल है, तो हमको ये कहने का पूरा हक है, जहां राम का जन्म हुआ था
मंदिर वही बनाएंगे। राव के चुनाव घोषणा पत्र के अनुसार वो अगर मंदिर को मस्जिद के रूप में परिवर्तित करना चाहेंगे, भगवान रामलला को हटाकर इस मंदिर को मस्जिद बनाएंगे। मैं विनय कटियार आप लोगों को जबान देता हूं, उस दिन ये ढांचा हट जाएगा।
अ, खरं तर खरंच खूप दडपण आलेलं. अ, जसं केदार देसाई सरांनी सांगितलं, म्हणजे इतका पाचशे वर्षाचा वर्षाचा संघर्ष आणि आत्ता तो होणारा आपला सोहळा, आपलं राम मंदिर पुन्हा अ, उभं राहतं आणि आपल्या प्रभू रामांची, आपल्या आराध्य दैवताची ती भूमिका करायला मिळणं हेच खूप मोठं भाग्य आहे. आणि अ, माझ्या कुवतीप्रमाणे मी ती अ, पेलली आहे असं मला वाटतं आहे. खूप चांगला रिस्पॉन्स पण मिळाला आहे आणि पुढे ह्याहूनही चांगलं काहीतरी क- करण्याची इच्छा आहे आणि मी शिकत राहीन आणि करतही राहीन.
पहिलीच भूमिका साकारली.
हो हो, तसं बघायला तर पहिलीच भूमिका.
खूपच खरं तर मस्त वाटतंय, कारण मी स्टेजवरच पहिल्यांदा उभी राहिली आहे. त्यामुळे खूप टेन्शन होतं की म्हणजे जरी रिहर्सलला केलं तरी आता इकडे काय करेन हे थोडं दडपण होतं. पण सगळ्या टीमने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी घेऊन थोडंसं करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यापेक्षाही करण्याचा प्रयत्न चांगलं करेन एवढंच वाटतंय मला.
याच्यात जवळजवळ पंचवीस जणांची ऑनस्टेज आणि बॅकस्टेजची टीम आहे. मी आणि माझे मित्र प्रणय तेली आम्ही रामावर काहीतरी करूया किंवा शिवाजी महाराजांवर करूया असा विचार करत होतो. पण आता अनायासे राम मंदिर उभं राहत आहे, इतक्या वर्षांचा संघर्ष आज फळाला येतो आहे, तर म्हटलं लोकांना अयोध्येचा माहीत नसलेला इतिहास सांगावा, हा एक प्रमुख विचार याच्यामध्ये होता. आणि ते धरून फक्त करमणूक न करता थोडंसं त्यातून माहिती व्हावी की किती बलिदान ह्यामागे आहे. बावीस तारीखला आपण टी व्हीवर बघणार, जय जयकार करणार, हे सगळं करणार, पण त्याच्या मागे किती लोकांचे प्राण त्यामध्ये गेले आहेत, किती लोकांना आयुष्य स्वतःची खर्ची घालावी लागली आहे, त्याचं कुठेतरी एक ऋण थोडंसं उतरावं ह्यासाठी ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा विचार.
सारख्या छोट्या जिल्ह्यातून एक अशी मोठी कलाकृती सादर होते याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे. आज रसिकांनी जो भरभरून प्रतिसाद दिला आहे पहिल्याच शोला, त्याने खूप खूपच मनाला आनंद झालेला आहे. आमची सिंधुदुर्गातले विशेष म्हणजे सांगितलं ते सगळ्यात सगळ्याच्या सर्व टेक्निशियन्स, कलाकार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत आणि नवीन आपलं अयोध्येमध्ये मंदिर होत असताना श्री रामचंद्र अयोध्येमध्ये पुन्हा येत आहेत आणि अशावेळी त्यांच्याप्रती आपण काहीतरी सेवा करावी म्हणून ही रामसेवा आमच्या हातून होते याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
किती कलाकार एकूण आहेत?
आमच्या या पहिल्या व्हर्जनमध्ये म्हणजे पहिल्या व्हर्जनमध्ये साधारणतः बॅकस्टेजसहित पंचवीस कलाकार आहेत. आता नाटक संपल्या संपल्या मला तीन चार डेट्स बुक झालेले आहेत, परंतु आमचा असा प्लॅन आहे की मल्टिपल टीम्स करून हे नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.